झोप आपल्याला जेवढी रिक्वायर्ड आहे ती महत्त्वाची आहे. तर मग 6 ते 8 तास तुम्ही झोप घेतली पाहिजे. आता झोप न येण्यामध्ये पण कारणं वेगवेगळी आहेत की मला अतिविचार मनामध्ये असतात, तर झोप जी आहे ती झोप मला का येत नाही याचा विचार केला पाहिजे. तर बरेचदा झोप येत नाही ती विचारांमुळे. मग मला विचार कमी केले पाहिजेत. इथे आयुर्वेदीय सत्वावजय चिकित्सा आहे की जे मनावर काम करणारी चिकित्सा आहे. तिच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की तुम्हाला विचार कमी केले पाहिजेत. मग कसे विचार कमी होतील, तर त्यासाठी ध्यान हा एक खूप चांगलं माध्यम आहे. ऑडिओ गायडेड ध्यान करायला देतो, जेणेकरून तुमचं त्या आवाजाकडे लक्ष असल्यामुळं मी मध्येच कुठेतरी विचाराने बाहेर गेले तर मी त्या ठिकाणी येऊ शकते. झोप येण्यासाठी अजून काय केलं पाहिजे, तर व्यायाम केला पाहिजे. व्यायामाचा फायदा काय होतो की किमान मी सकाळी जर चांगला व्यायाम, सगळ्या शरीराला जर व्यायाम दिला असेल तर त्या सगळ्या शरीराच्या अवयवांचे सेंटर्स मेंदूमध्ये आहेत. त्या मेंदूच्या सेंटर्सला व्यायाम मिळाल्यामुळं आपल्याला झोप येते. Ayurved काय सांगतो, तुमच्या शरीरात खूप वात वाढलेला असेल तर तो मेंदूच्या ठिकाणी गेला तर झोप येणार नाही. मग काय करावं लागेल, मला वात कमी करण्यासाठी मी सतत धावपळ करते मनाने आणि शरीराने, ती मला थांबवली पाहिजे. रात्री किमान 7 नंतर जे काही स्क्रीन्स आहेत किंवा मोठ्या लाईटमध्ये काम आहे ते मला कमी केलं पाहिजे. खूप विचार माझे ॲक्टिवेट होतील त्या गोष्टी मला कमी केल्या पाहिजे. काही द्रव्य म्हणजे कॉफीसारखं आहे, चहासारखे हे आहेत की जे प्यायल्यानंतर आपला मेंदू अजून तल्लख होतो, तर ते मला बंद केले पाहिजेत. हे जर केलं तर झोप आपल्याला चांगली येते. आयुर्वेदाने पादाभ्यंग सांगितले, पायाला तळपायाला तेल लावा, ज्याच्यामुळे पण झोप येते. नस्य करायला सांगितले, कर्णपूरण करायला सांगितले. ह्या सगळ्यांमुळं झोपेला निश्चित मदत होते.
चांगल्या प्रमाणात.